नमस्कार बंधू भगिनींनो, जागतिक स्तरावरती जे महत्त्वाचे धर्म मानले गेलेले आहेत त्यापैकी इस्लाम धर्म हाही अत्यंत महत्त्वाचा धर्म मानला जातो. या धर्माचा थोडक्यात आढावा आणि त्याचबरोबर रमजान ईदच्या संबंधाने विचार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जे काही पुस्तकांच्या मधनं वाचनामध्ये आलं ते आपल्यासमोर ठेवण्याचा मी प्रयत्न करतो आहे. सर्वप्रथम रमजान ईदच्या निमित्ताने आपल्या सर्वांना, विशेषतः इस्लाम बंधू भगिनींना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. सर्वप्रथम आपण हे पाहिलं पाहिजे की या धर्माची स्थापना कशा पद्धतीने होत आलेली आहे. अरबस्थानची राजधानी मक्का, अरबांचे मूळ पुरुष अब्राहम यांचा मुलगा ज्याचं नाव इस्माईल आहे, हे लहान असताना एकदा त्यांना तहान लागली, तेव्हा त्यांनी जमिनीवर आपले पाय आपटले. इस्माईलने जिथे पाय आपटले तिथे काय झालं, तर तिथे एक झरा निर्माण झाला, त्यालाच पुढे झमझम नावाच्या विहिरीचं रूप प्राप्त झालं. तो चमत्कार पाहून अब्राहम यांनी त्या स्थानी मक्का या तीर्थक्षेत्राची निर्मिती केली. या तीर्थक्षेत्री अरब या जमातीतील हशिमी घराण्यातील अबदुल्ला व अमिनाबी यांच्या उदरी प्रभूचा आदेश पैगाम प्रगट करणारे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांचा जन्म इसवी सन 22 एप्रिल 570ला झाला. मोहम्मद पैगंबरांचा जन्म कधी झालेला आहे, तर 22 एप्रिल इसवी सनाच्या 570 साली झालेला आहे. प्रेषितांचे वडील कालवश झाल्याच्या नंतर पतिनिधनाने दुःखी झालेली त्यांच्या आईने प्रेषितांचा सांभाळ करण्यास हलिमा नावाच्या एका दाईला नियुक्त केलं. आईचं छत्र गेल्यावर त्यांचे पालनपोषण आजोबा अब्दुल मुतालिब यांनी व नंतर प्रौढत्व प्राप्त होईपर्यंत चुलता अबू तालिब यांनी केलं. चुलत्याकडे पैगंबरजी मेंढ्या पाळत असताना ते तत्कालीन धर्म, उपासना व चालीरीती यांचं चिंतन करत असत. मक्केतील खदीजाबी नावाच्या एका सदन व्यापारी स्त्रीने आपला व्यापार त्यांच्याकडं सोपविला. त्यांच्याकडे काय केलेलं आहे? सोपविला. थोड्याच दिवसात त्या दोघांचा विवाह झाला.
त्यांना 2 मुले व 4 मुली झाली. त्या मुलांपैकी फक्त फातिमा शिवाय इतर मुलं मात्र अल्पायुषी ठरली. फातिमाचे लग्न अबू तालिब यांचे चिरंजीव अली यांच्याशी झालं व त्यांच्यामुळेच प्रेषितांचा कौटुंबिक वारसा टिकून राहिलेला आहे. त्यांना मक्केजवळील हिरा पर्वतावरील एका गुहेत ईश्वरी साक्षात्कार झाला. प्रेषितांना कुठे झालेला आहे हा साक्षात्कार ईश्वराचा? तर मक्केजवळील हिरा पर्वतातील एका गुहेमध्ये ईश्वरी साक्षात्कार झाला. परमेश्वरांनी त्यांना जगाची अधोगती थांबविण्याची आज्ञा केली. ही जगाची अधोगती आपण थांबवावी अशा प्रकारची आज्ञा केली. त्यांनी उच्चारलेली वचनेच पुढे पवित्र कुराण या नावाने जगापुढे आली. या प्रेषितांनी जे वचनं उच्चारलेली आहेत तेच पुढे कुराण, पवित्र कुराण या नावानं जगापुढे आले. इस्लाम या शब्दाचा अर्थ ईश्वराला संपूर्ण शरण जाणे. इस्लाम म्हणजे ईश्वराला संपूर्णपणे शरण जाणे. मुहूर्त बोर्ड या ठिकाणी मोहम्मद पैगंबरांनी रोवली. त्यांची पत्नी खदीजाबी ही त्यांची पहिली शिष्या होती. त्यानंतर त्यांचे चुलत भाऊ हजरत अली व जैद यांनी इस्लाम धर्म स्वीकारला. 3 वर्ष प्रचार केल्यावर त्यांना 30 अनुयायी मिळाले. सफा टेकडीवर इस्लामाच्या तत्वांची ओळख करून देण्यासाठी त्यांनी सभा देखील बोलावलेली आहे. त्यात त्यांना यश आले नाही. यास बोलवली परंतु त्यामध्ये त्यांना काही यश आलेलं नाही आहे. तरीही त्यांनी इस्लामचा प्रचार करणं बंद केलेलं नाही, तो प्रचार करतच राहिले. मक्केतील काबा मंदिरातील धर्मगुरूंनी कुरेश त्यांना व त्यांच्या अनुयायांना छळण्यास सुरुवात केली. ते प्रेषितांनी त्यांच्या 83 शिष्यांना अबिसेनिया हबस या देशामध्ये पाठविलं, कारण इथं त्यांचा छळ केला जातो हे लक्षात आल्याच्या नंतर त्यांनी 8 जून इसवी सन 632 ला मदिनेत जगाचा या प्रेषितांनी निरोप घेतलेला आहे. आपण जर इस्लाम धर्माचा अभ्यास केला तर इस्लाम धर्मामध्ये 5 तत्व महत्वाची मानली गेलेली आहेत. त्यामध्ये पहिलं परमेश्वर व प्रेषित. परमेश्वर एक असून त्याच्यावर अढळ विश्वास ठेवावा.
इस्लामचा पहिलं तत्व कोणतं आहे? तर परमेश्वर एकच आहे आणि त्याच्यावर आपण अढळ विश्वास ठेवला पाहिजे. त्यालाच ला इल्लाह इल्लाल्लाह असं म्हटलं गेलेलं आहे. याचा अर्थच काय, तर परमेश्वर एक असून त्याच्यावर अढळ विश्वास ठेवावा, यालाच ला इल्लाह इल्लल्लाह असं म्हटलं जातं. व प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर हे परमेश्वराचे प्रेषित आहेत. त्यालाच म्हटलंय की मोहम्मद दूर रसुल्लाह. याचा अर्थ काय होतो? पहिल्यामध्ये जे ला इल्लाह इल्लल्लाह याचा अर्थ परमेश्वर एक असून त्याच्यावर अढळ विश्वास ठेवावा असा आहे. तर मोहम्मदूर रसुल्लाह याचा अर्थ आहे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर हे परमेश्वराचे प्रेषित आहेत. असं या दोन्हीचे अर्थ आपण लक्षात घेतले पाहिजेत आणि म्हणून त्यांनी सांगितलेल्याच मार्गाने आपण जावं असा या ठिकाणी मोहम्मद दूर रसुल्लाह याचा अर्थ होतो. इस्लामचं दुसरं तत्व जे आहे ते म्हणजे नमाज. त्यालाच ईश्वराची प्रार्थना आपल्याला म्हणता येईल. सूर्योदयापूर्वी एकदा, दोन प्रहरी, तिसऱ्या प्रहरी, संध्याकाळी व रात्री असा प्रत्येक इस्लाम अनुयायाने 5 वेळा नमाज पढावा. तसेच ज्यांना शक्य असेल त्यांनी मध्यरात्री तहज्जुद व दर शुक्रवारी दुपारी नमाज पढावा असं इस्लाम धर्मामध्ये सांगितलं गेलेलं आहे. नमाज मक्केकडे तोंड करून मशिदीमध्ये, घरी वा सुचिरभूत जागी पडावा. नमाज पडताना फक्त ईश्वराचाच विचार डोक्यात असावा, दुसरा विचार असता कामा नये. नमाजापूर्वी सुचिरभूत, ज्याला वजू असं म्हटलं जातं, होताना कोपरापर्यंत हात धुणे, चुळा भरणे, नाक साफ करणे, तोंड धुणे ही प्रत्येक कृती 3 वेळा करावी व डोक्यावरून व मानेवरून पाण्याचा हात फिरवावा व शेवटी घोट्यापर्यंत पाय धुवावेत. हा नियम नमाजाच्या संबंधाने सांगितला गेलेला आहे आणि आमचा प्रत्येक इस्लाम बांधव या प्रत्येक गोष्टीचा या ठिकाणी पालन करताना आपण पाहतो. तिसरं तत्व जे इस्लामचं आहे ते म्हणजे उपवास, ज्याला रोजा असं म्हटलं जातं. चित्तशुद्धीसाठी उपवासाचा उद्देश सांगितला गेलेला असून संपूर्ण रमजान महिन्यामध्ये उपवास केला जातो. उपवास कशासाठी करायचा आहे? तर या उपवासामुळे आपली चित्तशुद्धी व्हावी हा मुख्य उद्देश या उपवासाच्या पाठीमागचा आहे.
चौथं तत्व कोणतं आहे इस्लामचं? तर ते आहे जकात, ज्याला दान धर्म असं आपण म्हणतो. तर या जकातमध्ये काय सांगितलं गेलेलं आहे की आपल्या प्रत्येकानं मिळकतीतील 40वा भाग जकातीसाठी म्हणजे दान धर्मासाठी खर्च केला पाहिजे. जसे संत तुकाराम महाराज म्हणाले की जोडोनिया धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेंच करी, तसाच इस्लाम धर्म सांगतो की आपल्या उत्पन्नातील 40वा भाग जकातीसाठी म्हणजे दान धर्मासाठी आपण खर्च केला पाहिजे. हे अत्यंत महत्वाचं या ठिकाणी तत्व इस्लाम धर्मामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. पाचवा जे अत्यंत महत्वाची गोष्ट इस्लामामधल्या तत्वात आहे ती म्हणजे हज यात्रा. प्रेषितांचा म्हणजे प्रेषित मोहम्मद पैगंबरांचं जे जन्मस्थान आहे त्या मक्केची यात्रा प्रत्येकाने आयुष्यात येऊन केली पाहिजे आणि ही यात्रा करणारा जो कोणी आहे त्याला हाजी असं म्हटलं जातं. तर हे पाच तत्व इस्लाम धर्मामध्ये अत्यंत महत्वाची मानली गेलेली आहेत. इस्लाम धर्मातल्या सणोत्सवाच्या बाबतीत जर आपल्याला पाहायचं झालं तर पहिला सण इस्लाम धर्मामध्ये महत्वाचा मानला जातो तो म्हणजे रमजान ईद, ज्या संबंधाने आपण थोडे विस्तारानं रमजान ईद असल्यामुळे पाहणार आहोत. पाप क्षालनाची संधी. रमजान ईद म्हणजे काय, तर आपण जे पाप केलेलं आहे ते पाप क्षालन म्हणजे नाहीसे करण्याची संधी म्हणजेच रमजानच्या महिन्यातला उपवास आहे. सदाचाराचा मार्ग स्वीकारणे, दान धर्म करणे म्हणजे रमजान ईद या ठिकाणी साजरी करणे होय. म्हणजे रमजान ईद साजरी करून आपण काय काय करणार आहोत? पाप नाहीसं करणार आहोत, सदाचाराचा मार्ग स्वीकारण्याची वृत्ती आपल्यामध्ये निर्माण करायची आहे आणि या निमित्ताने दान धर्म देखील करून घ्यायचा आहे. इस्लाम धर्मामध्ये एकूण 12 महिने सांगितले गेलेले आहेत. ते कोणते आहेत बघा. पहिला इस्लाम धर्मातला महिना मोहर्रम आहे, दुसरा सफर, तिसरा रबीलावल, चौथा रबीलारवर, पाचवा जमादिलावल. पाचवा कोणता आहे? जमादिलावल. सहावा आहे जमादिलारवर, काय जमादिलारवर हा सहावा आहे. सातवा रज्जब, आठवा साबान, नववा रमजान, दहावा शब्बात आणि 11वा जिलकाद आणि 12वा जिलेज. असे इस्लाम धर्मामध्ये 12 महिने सांगितले गेलेले आहेत. आणि त्यातील नववा महिना जो आहे आता मी उच्चारला तो म्हणजे रमजान आहे. हा रमजानचा महिना इस्लाम धर्मातल्या 12 महिन्यामध्ये कितव्या क्रमांकाला येतो? तर 9व्या क्रमांकाला येतो. 9वा महिना मानला गेलेला आहे.
हा महिना उपवासाचा महिना म्हणून ओळखला जातो. कोणता महिना म्हणून ओळखला जातो? उपवासाचा महिना म्हणून ओळखला जातो. या व्रताची सांगता ज्या दिवशी होते तो मुस्लिम कालगणनेतील 10वा शब्बात या महिन्याचा पहिला दिवस. म्हणजे शब्बात हा जो त्यांचा 10वा महिना आहे, या 10व्या महिन्याचा पहिला दिवस म्हणजेच रमजान ईद होय. रमजान ईद ही कधी येते? तर रमजानचा 9वा महिना संपतो आणि 10वा शब्बात नावाच्या महिन्याचा प्रारंभ दिवस म्हणजे रमजान ईद होय. या दिवसाला रमजान ईद किंवा ईद उल फित्र या नावाने ओळखलं जातं. रमजान ईद बी म्हटलं जातं आणि ईद उल फित्र असंही म्हटलं जातं. या महिन्यात सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाणी सुद्धा इस्लाम धर्मीय बांधव पित नाहीये. दिवसभर कडक उपवास केला जातो, पाण्याचा थेंब देखील घेतला जात नाहीये. या महिनेभरामध्ये निर्व्यसनी ही सगळेच अनुयायी इस्लाम भक्त राहतात, ब्रह्मचर्याचं देखील पालन करतात. या उपवासाला, या काळात जे उपवास केले जातात त्याला रोजा म्हटलं जातं. रमजानमध्ये रम्स हा शब्द येतो आणि या रम्स म्हणजे जाळणे. रमजानमध्ये रम्स शब्द येतो आणि रम्स या शब्दाचा अर्थ आहे जाळणे. या ठिकाणी काय जाळलं जातं रमजानमध्ये? तर पाप जाळण्याचं काम या महिन्यामध्ये केलं जातं वा नष्ट करणे. पाप जाळणे वा नष्ट करणे हा या उपवासाचा अर्थ आहे. षडरिपूंना नष्ट करायचंय आणि जे झालेलं पाप आहे ते जाळायचं आहे. या व्रताची सांगता रमजान ईदने केली जाते. चांद्रमासाप्रमाणे येणाऱ्या 9व्या महिन्यात पवित्र कुराणास प्रारंभ झाला म्हणून रमजानचे उपवास किंवा रोजे सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाण्याचा थेंबही न घेता केले जातात. कशासाठी केले जातात? तर पवित्र कुराणास याच महिन्यात प्रारंभ झाल्यामुळे हा अत्यंत पवित्र महिना मानून या ठिकाणी इथे उपवास केले जातात. 10व्या महिन्यात पहिल्या दिवशी चंद्रदर्शन होतं. तो दिवस रमजान ईद, ईद उल फित्र म्हणून ओळखला जातो. ईद म्हणजे आनंद, फित्र म्हणजे मोकळीक. ईद म्हणजे आनंद, फित्र म्हणजे मोकळीक. अशा पद्धतीने याचा अर्थ आपल्याला करता येतो. नमाज पढून एकमेकास ईद मुबारक म्हणून या महिन्याच्या शेवटच्या दिवशी काय केलं जातं? तर सगळेजण एकत्र नमाज पढतात. त्यानंतर ईद मुबारक म्हणून मिठाई एकमेकांना खाऊ घातली जाते आणि शरखुंबा देखील वाटला जातो. या दिवशी मुस्लिम बांधव गावाबाहेर असणाऱ्या ईदगाह, ईदगाह याचा अर्थ सामूहिक प्रार्थनेची जागा. ईदगाह म्हणजे सामूहिक प्रार्थनेची जागा. तर या वेळा हे इस्लाम बांधव काय करतात, तर या दिवशी गावाबाहेर असणाऱ्या ईदगाह किंवा सामूहिक प्रार्थनेची जागा या ठिकाणी सगळेच त्या त्या गावातील इस्लाम बांधव एकत्र जमतात. त्या ठिकाणी जमल्यानंतर तिथला स्थानिक धर्मगुरू, ज्याला पेश इमाम असं म्हटलं जातं, खुतबा सांगतात. तिथं सगळ्यांना हा पेश इमाम काय करतो, तो खुतबा सांगण्याचं काम करतात. यात खुतब्यामध्ये काय सांगितलं जातं, तर माणसाची कोणती कोणती कर्तव्य आहेत, माणूस म्हणून मी जन्माला आलेलो आहे तर माझी कोणती कोणती कर्तव्य आहेत, कौटुंबिक कर्तव्य कोणती, सामाजिक कर्तव्य कोणती, धार्मिक कर्तव्य कोणती, आध्यात्मिक कर्तव्य कोणती, तर याची जाणीव या ठिकाणी पेश इमाम खुतबाच्या माध्यमातून सगळ्या उपस्थितांना या निमित्तानं करून देतात. अशा प्रकारच्या कर्तव्याचा समावेश त्यांच्या मार्गदर्शनामध्ये असतो. सर्वजण सामूहिक प्रार्थना एकत्र, सगळेजण किती जरी हजार असले तरी एकत्र सगळेजण प्रार्थना करतात आणि शेवटी एक सुरामध्ये शांती, शांती म्हणजे आमेन, एका सुरामध्ये सर्वजण शांती आमेन घोष करतात. या उत्सवानिमित्त नवे कपडे घालून, हा उत्सव अत्यंत महत्त्वाचा असतो म्हणून प्रत्येकजण नवे कपडे घालतात आणि घरामध्ये गोडधोड या रमजान ईदच्या दिवशी केलं जातं. प्रार्थनेनंतर प्रथम साखरयुक्त दही भात खातात. ही प्रार्थना झाल्याच्या नंतर साखरयुक्त दही भात खाल्ला जातो. साखरयुक्त दही भाताच्या नंतर नातेवाईक व मित्रमंडळींना आपल्या घरी बोलावून शेवयाची खीर किंवा शिरखुर्मा, आपल्याला माहिती आहे त्याचं नाव शिरखुर्मा, केला जातो आणि आपल्या मित्रांना आणि आप्तेष्टांना हा खाऊ घातला जातो. या दिवशी गरिबांना मोठ्या प्रमाणावरती दानधर्म देखील केला जातो. इस्लाम धर्मात दरवर्षी केलेल्या चुकांचं व पापाचं क्षालन करण्यासाठी या रमजान महिन्याच्या निमित्ताने संधी प्राप्त करून दिली जाते. जर आपण वर्षभरामध्ये काही आपल्या हातून नकळत चुका झाल्या असतील, नकळत जर आपल्याकडनं काही पापं झाली असतील, तर या चुकामधनं आणि या पापामधनं बाहेर पडण्याची संधी या रमजानच्या उपवासाच्या निमित्तानं, रमजान महिन्याच्या निमित्तानं इस्लाम धर्मामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. एका अर्थानं चित्तशुद्धी करण्यासाठीच हा महिना अत्यंत महत्त्वाचं काम करतो. षडरिपूंच्या पासनं दूर घेऊन जाण्याचं काम हा महिना करतो आणि म्हणून एका अर्थानं आपल्या प्रत्येकाच्या मनातला माणूसपण जाग करण्याचं काम, मानवतेचा आठवण करून देण्याचं काम आणि आपल्यामध्ये बसलेलं दानवत्व काढून टाकण्याचं काम या उपवासाच्या आणि या महिन्याच्या निमित्तानं केलं जातं. आपल्याला माहिती आहे की या धर्मामध्ये काही महत्त्वाचे सण आहेत, त्यामध्ये मी आपल्याला रमजान ईद सांगितलं. त्यानंतर मोहर्रम ताबूत हाही सण अत्यंत उत्साहाने साजरा केला जातो. मोहर्रम हा सण बऱ्याच ठिकाणी हिंदू धर्मीय देखील या सणामध्ये सहभागी होतात. आणि तिसरा महत्त्वाचा सण म्हणजे बकरी ईद. याबद्दल आपण कधीतरी वेगळाच व्हिडिओ या दोन्ही सणांच्या संबंधानं करूयात. या धर्मात एकमेकांना अभिवादन जे केलं जातं, जसं की आपण नमस्कार म्हणतो, हिंदू धर्मामध्ये रामराम म्हटलं जातं, आणखीन कुठल्या धर्मामध्ये वेगवेगळ्या प्रकारे एकमेकांना संबोधलं जातं, तसं इस्लाम धर्मामध्ये दोन इस्लाम बांधव जर एकमेकांच्या समोर आले तर ते अस्सलाम अलैकुम याने आपल्यास शांती लाभो अशा प्रकारचं एकमेकांना नमस्कार आपण जसा करतो तसं एकमेकांना संबोधन करताना काय म्हणतात, अस्सलामु अलैकुम असं म्हटलं जातं. एखाद्याने देणगी वा भेट पाठविली तर जजाकल्लाह, ईश्वर आपणास याचे फल देवो अशी कृतज्ञता व्यक्त केली जाते, कुणी जर दान धर्म दिला तर. शिया व सुन्नी हे दोन पंथ या धर्मामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. पवित्र कुराण तोंडपाठ जर कोणी म्हणत असेल तर त्याला हाफीज म्हटलं जातं. ज्याला कुराण हा ग्रंथ मुखोद्गत आहे त्याला या धर्मामध्ये हफीज ही पदवी दिली गेलेली आहे. आपण जर पवित्र कुराणाच्या संबंधानं बघितलं तर या पवित्र कुराणामध्ये एकंदर 30 भाग आहेत, ज्याला जूज असं म्हटलं जातं. ते 114 प्रकरणामध्ये, ज्याला सुरे म्हटलं गेलेलं आहे, विभागण्यात आलं आहे. काय हे कुराण. या ठिकाणी हदीस, प्रेषिताची संकलित केलेली बोधवचने ज्यामध्ये आहे त्याला हदीस असं म्हटलं जातं. इजमा म्हणजे काय, तर इजमा याचा अर्थ मतैक्य व कयास याचा अर्थ अनुमान सिद्धांत. या चार तत्वावरती इस्लाम धर्माचं कायदेशास्त्र, ज्याला शरीयत म्हटलं जातं, ते आधारलेलं आहे. कशा कशावरती? कुराणावरती, हदीसवरती, इजमा आणि कयास याच्यावरती, या शरीयतवरती इस्लाम धर्माचं कायदेशास्त्र आपल्याला उभा असलेलं दिसून येतं. या धर्मामध्ये आपण पाहतो की फकीराला महत्त्व दिलं जातं, मौलवींना महत्त्व दिलं जातं, पीर यांना महत्त्व दिलं जातं, काजी यांना महत्त्व दिलं जातं. अशा प्रकारचे या धर्मातले हे अत्यंत महत्त्वाचे व्यक्ती मानले जातात. पीर फकीरांची जी समाधी असते तिला दर्गा असं म्हटलं जातं आणि अनेक दर्गे आपण पाहतो की प्रसिद्ध आहेत आणि या दर्ग्याचे भक्त केवळ इस्लामच नाहीत तर सर्व धर्मातली मंडळी आपल्याला या दर्ग्यावरती दर्शनाला जाताना आणि या ठिकाणी अनेक वेळेला अनेक प्रकारच्या मन्नत किंवा नवसं या दर्ग्याला करताना आपण पाहतो. तर अशा पद्धतीनं आपल्या देशामध्ये देखील मोठ्या प्रमाणावरती इस्लाम धर्मीय बंधू भगिनी राहतात. आपला देश हा तसा विविध धर्मांनी नटलेला देश आहे आणि म्हणून या देशात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाला आपल्याच देशामध्ये राहणाऱ्या इस्लाम धर्मीय बंधू भगिनींच्या संबंधानं थोडीशी माहिती असावी. आणि या ठिकाणी रमजान ईद या सणाच्या निमित्तानं थोडंसं या रमजान ईदचं महत्त्व ही आपल्या लक्षात यावं याच उद्देशानं मला जसं काही पुस्तकातनं माहिती मिळाली, यामध्ये काही चुकीचे देखील माझ्याकडनं शब्द किंवा काही गोष्टी गेल्या असतील तर मला आपण सगळ्यांनी क्षमा करावी, कारण या धर्माचा म्हणावा तितका माझा अभ्यास नाही आहे. पुस्तकाच्या आधारानुसार जेवढं काही मला वाचनात आलं तेवढं प्रामाणिकपणे आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु अनावधानाने एखादा घटनेबद्दल, एखाद्या व्यक्तीबद्दल किंवा अन्य कुठल्या गोष्टीबद्दल जर माझ्याकडनं चुकीचे शब्द गेले असतील तर मी मुद्दामहून ते केलेलं नाही आहे, तर माझ्या वाचनात तसं आलं म्हणून मी ते घेतलंय या अर्थाने याकडे बघावं आणि मोठ्या अंतकरणानं क्षमा करावी अशा प्रकारची अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. आणि अत्यंत पवित्र असणारा हा रमजान ईदचा दिवस, ज्या दिवसाच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी आपल्या मनातील पापाचा क्षय व्हावा, षडरिपूंचा नाश व्हावा आणि एकमेकांच्या मनामध्ये मानवता या ठिकाणी विकसित व्हावी आणि या ठिकाणी पुन्हा आपण सगळेजण गुण्या गोविंदाने नांदावेत. कुठल्याही प्रकारचा जात, धर्म, पंथ भेद आपल्या मनामध्ये येऊ नये एवढीच अपेक्षा त्या मोहम्मद पैगंबरांच्या चरणी या रमजान ईदच्या निमित्तानं करूयात. माझ्यासह आपण सगळेजण या देशालाच महत्त्वाचं मानून देशाप्रतीच खऱ्या अर्थानं आस्था, प्रेम बाळगूयात. मग तो कुठलाही माझा धर्म असला तरीही ज्या देशात मी राहतो त्या देशाबद्दलचं प्रेम माझ्या अंतःकरणातलं मी कधीही कमी होऊ देणार नाही आहे. अशा प्रकारची अपेक्षा माझ्यासह आपण सगळ्यांनी या निमित्तानं, रमजान ईदच्या निमित्तानं करूयात. मानवता धर्म हा सर्वश्रेष्ठ धर्म आहे आणि त्या मानवता धर्माला कुठेही कलंक लागणार नाही यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करू आणि या प्रयत्नाला प्रेषितांचा आशीर्वाद लाभावा अशा प्रकारची प्रेषितांच्या चरणी या ठिकाणी नम्र अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुनश्च एकदा या रमजान ईदच्या निमित्ताने सर्व इस्लाम बंधू भगिनींना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आपण आपला अमूल्य वेळ काढून हा व्हिडिओ श्रवण केलेला आहात. असेच वेगवेगळ्या सण उत्सवाच्या, महापुरुषांच्या जयंत्या पुण्यतिथींच्या आणि संतांच्या साहित्याच्या संबंधाने विविध भजनं, विविध कविता अशा विविधांगी स्वरूपामध्ये अनेक व्हिडिओ 500पेक्षा अधिक माझ्या Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलवरती मी अपलोड केलेले आहेत. त्याचंही आपण वेळ काढून श्रवण करावं एवढीच नम्र अपेक्षा व्यक्त करून वाणीला पूर्ण विराम देतो. नमस्कार.